नमस्कार. अकोला क्रिकेट क्लब इथे रविवारी दिनांक 4 जानेवारी 2026 दुपारी 1 वाजता आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ हे अकोला महानगरपालिकेच्या प्रचाराकरिता एक महासभा अकोला इथे घेऊन राहिली आहे. मान्य देवेंद्रजी यांच्या माध्यमातून मागील 2014पासून अकोल्यामध्ये अनेक चांगले आणि मोठे विकास कामं हे अकोला आणि वाशिम जिल्हा इथे झालेले आहेत. येणाऱ्या सभेमध्ये महानगरपालिका असेल, आपल्या अकोला व वाशिम जिल्हा असेल, इथे येणाऱ्या 5 वर्षामध्ये कुठले विकास कामं करणार आहे, असं एक मार्गदर्शन आपल्या अकोला शहर व अकोला जिल्ह्यातील सगळ्याच जनतेला त्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की मोठ्या संख्येमध्ये या सभेमध्ये आपण सगळे उपस्थित राहा.